स्टार प्रवाहावरील मुरंबा ही मालिका प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळवत आहे. रमा आणि अक्षय यांचे नाते फुलू लागले असतानाच वेगवेगळ्या संकटांशी त्यांना सामोरे जावं लागत आहे. आता तर अभिषेकच्या मदतीने ती पुन्हा घरात घुसण्याचा प्रयत्न करीत आहे. अभिषेक आणि आरती यांची या मालिकेत एक वेगळीच स्टोरी आहे. अर्थाच्या येण्याने मुकादम कुटुंबात आनंदाचं वातावरण आहे, पण आता याच आनंदावर पुन्हा एकदा विरजण पडणार. अर्थाच्या नामकरण सोहळ्याची आणि आरतीच्या येण्याची सगळ्यांनाच उत्सुकता आहे, पण आता आरतीच्या जीवावर मोठे संकट येणार आहे. मालिकेत आरतीचा मृत्यू असा एक ट्विस्ट आणला जात आहे. त्यामुळे मालिकेला वेगळे वळण मिळणार आहे. आरतीच्या जाण्याने आता अर्थाची जबाबदारी रमा उचलणार आहे. त्यात तिला अक्षयची साथ मिळणार का हे पाहावे लागेल. या दरम्यान आरतीची भूमिका साकारणारी अभिनेत्री काजल काटे ही या मालिकेतून एक्झिट झाली आहे. खरं तर अगोदर शाश्वती पिंपळेकर हिने ही भूमिका निभावलेली होती, पण खाजगी कारणास्तव शाश्वतीने या मालिकेतून काढता पाय घेतला होता. त्या जागी काजल काटेची वर्णी लागलेली आपल्याला पाहायला मिळाली होती. अर्थात माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेमुळे काजल काटे प्रेक्षकांच्या घराघरात पोचली होती. या मालिकेमुळे तिला चांगलीच लोकप्रियता मिळाली होती. त्यामुळे काजलला आरतीच्या भूमिकेसाठी विचारण्यात आले होते. मुरंबा या मालिकेत तिची सहाय्यक भूमिका होती, पण या भूमिकेनेही तिने प्रेक्षकांची पसंती मिळवली. गेल्याच आठवड्यात काजलने तिचे शूटिंग पूर्ण करून या मालिकेला निरोप दिला होता. मुरंबा या मालिकेच्या सेटवरचे शेवटचे काही क्षण तिने सोशल मीडियावर शेअर केले आहे. तिची या मालिकेतून एक्झिट झाली हे कळताच तिच्या चाहत्यांनी नाराजी दर्शवली आहे. अर्थात काजलच्या एक्झिटमुळे मालिकेत नवीन ट्विस्ट आला आहे. तर आता आरतीच्या मुलीची जबाबदारी रमावर येऊन पडली आहे. ती हे आव्हान कसे पेलेल हे पाहायला रंजक ठरणार आहे. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.